आजच्या युगात फक्त अभ्यास करून चालत नाही, तर बाकी दुसऱ्या क्षेत्रात पण अव्वल असणे गरजेचे राहते. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. जिकडे तिकडे विजयी होण्याची हूड लागली आहे. सर्व पालकांना वाटते की आपली मुलं हुशार असली पाहिजे. यामधूनच प्रेरणा घेऊन अमरावती महाराष्ट्राची 15 वर्षीय गौरी भवनेश बेहरे हिने स्पर्धांच्या रंगभूमीत आपली छाप सोडली आहे. जिद्द आणि चिकाटीने तुम्ही कोणते पण काम करा तर तुम्हाला यश नक्की प्राप्त होणार. या अनुषंगाने गौरीने आर्ट या क्षेत्रामध्ये आपले नाव गाजविले आहे. तिला लहानपणापासून ड्रॉइंग आणि पेंटिंगची आवड होती. तिने आपल्या या आवडीला यशगाथामध्ये परिवर्तन केले आणि विजयी होत गेली. नुकताच गौरी बेहरेने 3 राष्ट्रीय अवॉर्ड आपल्या नावी केले आहे. The National Academy for Art Education मुंबईद्वारे आयोजित वार्षिक अवॉर्ड कार्यक्रमामध्ये गौरी बेहरेला India star icon kids achievers अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. तर दुसरीकडे अजंता एलोरा आर्ट एक्झिबिशन औरंगाबादमध्ये गौरीने बनविलेली मधुबनी पेंटिंगची निवड झाली. तिथे गौरी बेहरेला कलाभूषण आर्ट एक्सिलन्स अवॉर्डने सन्मानित केले आणि तिसरे अवॉर्ड नवभारत राष्ट्रीय ज्ञानपीठ पुणेतर्फे national most talent child award प्राप्त झाले आहे. गौरी बेहरे ही स्कूल ऑफ स्कॉलर अमरावतीची विद्यार्थी असून ती 10वीमध्ये शिकत आहे. Central Board of Secondary Education नई दिल्लीतर्फे नॅशनल यंग लीडर अवॉर्ड 2022साठी अमरावती जिल्ह्यामधून तिचे नामांकन झाले आहे. निकालाची वाट अजून सुरू आहे. गौरीने आजपर्यंत बरेच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय तसेच राज्यस्तरीय आर्ट स्पर्धा जिंकून 30 ट्रॉफी, 20 गोल्ड मेडल आणि 100पेक्षा जास्त प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. गौरी ही ऑलराऊंडर गर्ल आहे. तिच्यामध्ये सर्व कलेचे गुण आहे. यासोबतच ती अभ्यासामध्ये पण खूप हुशार आहे. भविष्यामध्ये ती असेच यश प्राप्त करत राहील यात काही शंका नाही. गौरी तिच्या वयाच्या मुलं आणि मुलींसाठी एक परफेक्ट आयडल चाइल्ड आहे. स्कूल ऑफ स्कॉलरच्या सर्व शिक्षक वर्गाने, मित्रपरिवाराने गौरीचे कौतुक आणि अभिनंदन केले आणि भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau report, Amravati.